नमस्कार, या आठवड्यात घडलेल्या काही ठराविक मनोरंजन विश्वातील बातम्या आज आपण जाणून घेणार आहोत. सुप्रसिद्ध मराठी ज्येष्ठ अभिनेते रवींद्र बेर्डे यांचे 13 डिसेंबर 2023 रोजी वयाच्या 78व्या वर्षी हार्ट अटॅकने दुःखद निधन झाले. गायिका आर्या आंबेकर हिच्या गाण्याचे व्हिडिओज काही यूट्यूबर्सनी विनापरवानगी वापरल्याने आर्या आंबेकरची फसवणूक करण्यात आली. त्याबद्दल आर्याने सोशल मीडियावर आवाज उठवला आहे. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते संतोष चोरडिया यांचे 13 डिसेंबर 2023 रोजी वयाच्या 57व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. मराठी अभिनेते किरण माने यांचं फेसबुक पेज हॅक झालं आहे. याबद्दल किरण माने यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आपल्या चाहत्यांना सावध केलं आहे. अभिनेत्री सारा खान हिचं लग्न होण्याआधीच तिचं लग्न मोडलं असून तिने सोशल मीडियावर शंतनू राजसोबतच्या लग्नाला पूर्णविराम दिला आहे. मराठमोळी अभिनेत्री अमृता फडकेंच्या आईने दुसऱ्यांदा लग्न करून आपल्या आयुष्याला नवीन सुरुवात केली आहे. केतकी माटेगावकर हिला तिच्या वजनामुळे ट्रोल करण्यात आलं होतं. मात्र याबाबत केतकी हिने सोशल मीडियावर आवाज उठवला आहे.